आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता हद्दीतील सरकारी जागेत अनेक वर्षांचं अतिक्रमण असलेल्या अनुसूचित जाती जमाती आणि भटक्या विमुक्त प्रवर्गातील कुटुंबियांचं अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली त्यांना बेघर केलं गेलंय. तर त्यांचं तिथंच एका बाजूला पुनर्वसन करण्याच्या मागणीसाठी लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनही दिलं होतं, मात्र त्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. अखेर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं बिऱ्हाड आंदोलन सुरू केलं गेलंय. हे नागरिक इथं अनेक वर्षांपासून वास्तव्याला आहेत. त्यांचं मतदार यादीमध्ये नाव देखील आहे. काही दिवसांपूर्वी त्यांना नोटीसच्या माध्यमातून ही जागा खाली करण्यास सांगितलं गेलं, तर अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली हा उपेक्षित वर्ग बेघर केला गेला आणि त्यात विविध जाती धर्माच्या लोकांची घरं पाडून त्यांचे संसार रस्त्यावर आणलेत असा आरोप केला गेला.
मोजे वडगाव गुप्त 595 गट नंबरमध्ये आहे राहतो. तर इथं पारधी, भिल, मांग, मार असे भरपूर समाजाचे माणसं राहिले आहेत. पण विखे पाटलांनी इथलं कुठली चौकशी न करता आमचे घरं पाडले आणि 595 मध्ये अतिक्रम धारक आम्हाला असं घोषित केलं आणि शेजारी अतिक्रम असताना सुद्धा त्यांच्या नोंदी लावल्या गेल्या आणि आमच्या घरं पाडले गेले. तर याची चौकशी का नाही झाली भाऊ? फक्त आदिवासीवर अन्याय करायचा आणि मराठ्याला सोडून द्यायचं का? तर तुम्ही त्यांची सुद्धा चौकशी केली पाहिजे, कशा पद्धतीने यांच्या नोंदी लागल्या आणि यांच्या का नाही लागल्या. का आमचे वडील 2001 पासून भांडतात त्या जमिनीवर का नोंद लावा, आमची नोंद लावल्या गेली नाही, यांच्या कास काय नोंदी लागल्या, एवढंच मला सांगायचंय.
आम्ही इथं 595 मध्ये आम्ही राहायला आहे. तिथं आमचं बचपन गेलं, आमच्या आई बापाचं सुद्धा बचपन गेलं, आमचे आजोबा सुद्धा तिथंच गेलेले आहेत. आमचं सगळं तिथंच झालेलं आहे. तसपासून या गावातल्या लोकांनी सुद्धा तिथं गोळा त्या मोठ्या लोकांकडून इक्या पटेल्याकडून गोळा खाल्ला त्यांनी, आणि ते त्यांनी सगळं विकून दिलेलं सांगितलं. ते काय म्हणले का या विख्यानी घेतलेलं आहे सगळं, गावातल्या सरपंचनी त्यांनी सगळं त्यांनी खाऊन ते विकून दिलेलं सांगितलं का हे त्यांनी विख्यानी घेतलेलं आहे, तुम्हाला उठावं लागेल. मग त्यांनी तर हे घेतलं, मग हे मंत्री आहे, मग गरीब गोवाला त्यांनी काहीतरी 2-2 गुंठे एका साईडला कुठंतरी द्यावा ना त्यांनी, गरीब गोवालाची सुधारणा करावा ना त्यांनी, का हे गरीब गोवालाला त्यांनी मारायचं धरलं.
त्यांनी काहीतरी त्यांना बी त्यांची जशी सुधारणा केली तशी आमची बी सुधारणा करावं, आमची एवढीच विनंती आहे.
लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून वडगाव गुप्ता येथे जे अतिक्रमण झालं होतं 21/2/2025ला, त्या अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये सर्व आदिवासी भटके विमुक्त SC ही सर्व माणसं आज रस्त्यावर उतरलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की ती शासनाची, महाराष्ट्र शासनाची जमीन आहे, त्या जागेवर ह्या माणसांना BRDAच्या माध्यमातून कलेक्टर साहेब यांनी घरकुलं बांधून दिले पाहिजेत. दुसरी गोष्ट, अतिक्रमण करीत असताना जो बुलडोझर चालवले गेले त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एका दरवाजावरील छायाचित्राची विटंबना झालेली आहे. आमचं असं म्हणणं आहे की अतिक्रमण हे व्हायला नको होतं, झालंय, परंतु ज्यांनी हे करून घेतलेलं आहे संबंधित प्रशासकीय अधिकारी असतील यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तसेच ही जी माणसं आहे बेरोजगार आहे, ही माणसं अतिशय गरीब आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आजही सर्वसामान्य माणसाचा इथं या लोकशाहीमध्ये विचार होत नाही. ह्या गोष्टीचा आम्ही या सरकारला जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जर आमचं म्हणणं सरकारनं व्यवस्थित ऐकून घेतलं नाही किंवा या सर्वसामान्य माणसाला गट नंबर 595/1 मध्ये जर BRDAच्या माध्यमातून घरकुलं देऊन यांचं पुनर्वसन जर झालं नाही तर आम्ही मुख्यमंत्री साहेबाची भेट घेऊ व आत्मदहन करू. मुख्यमंत्री साहेबापुढे आत्मदहनाचा इशारा आम्ही पुढच्या काळामध्ये देणार आहोत.
वडगाव गुप्तामध्ये फेब्रुवारी 2025मध्ये तहसीलदार आणि प्रांतने इथल्या वडगाव गुप्ताच्या आदिवासी घरावर JCB चालवलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून त्या लोकांना घरं मिळावी, त्यांची जागा नावावर व्हावी यासाठी या ठिकाणी हे धरणे आंदोलन चालू आहे कलेक्टर ऑफिसमध्ये. तर केंद्र शासनाची सर्वांसाठी 2022ची एक योजना आहे की सर्वांसाठी घरे. त्याच्यानंतर 1 जानेवारी 2025 रोजी या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी सुद्धा महाआवास अभियान चालू केलेलं आहे आणि या महाआवास अभियान जर तुम्ही अभ्यासलं तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या मालकीची जी जागा असेल आणि त्या जागेवर जर या ठिकाणी भूमिहीन गोरगरीब राहत असतील, भूमिहीन आदिवासी लोक राहत असतील तर त्यांना त्या ठिकाणी जागा नावावर करून त्या ठिकाणी शासकीय घरकुल मंजूर करणार आहेत, असे शासनाची भूमिका आहे. देवेंद्र फडणवीस बोलतात, 100 दिवसांचा त्यांनी कार्यक्रम दिला जानेवारीपासून आणि आज अशी परिस्थिती आहे की त्या वडगाव गुप्तामध्ये महाराष्ट्र शासनाची तिथे गायरान जागा आहे, त्या गायरान जागेत ही आदिवासी समाजाची लोक गेली 3-4 पिढ्यापासून तिथंच राहतात. त्यांची जे काही म्हातारे कोतारे माणसं आहेत त्यांचे तिथं स्मशानभूमी आहे, मी स्वतः तिथं जाऊन आलो. परंतु ती जागा या ठिकाणी डॉक्टर विठ्ठलराव विखे फाउंडेशनला महाराष्ट्र शासनाने ती गायरान जागा दिली असं त्यांचं मत आहे. आणि म्हणून इथले जे काय तहसीलदार असेल, प्रांत असेल का SP असेल, हे विखे कुटुंबाचे घरगडी म्हणून या ठिकाणी काम करताना मी बघितलेलं आहे. त्या शिर्डीमध्ये सुद्धा अतिक्रमण काढण्याची कारवाई किंवा शिर्डी ही भिकारी मुक्त करायची या ठिकाणी असं अभियान सुजय विखेंनी चालवलं. आणि हे जे काही तिथले तहसीलदार, प्रांत आणि कलेक्टर आहेत हे ते घरगडी म्हणून काम करताना मी स्वतः बघितलेलं आहे, मला त्याचा अनुभव आलेला आहे. मी या तहसीलदारकडे, प्रांतकडे किंवा कलेक्टरकडे बरेच वेळेस गेलो तर ते काय सांगतात की दादांना विचारलं पाहिजे, दादा तुमचं, अरे तुम्ही दादांकडे कामाला आहे का आमच्या शासनाकडे कामाला आहे? आम्ही काडीची पेटी घेतो, आम्ही बिस्किटचा पुडा घेतो, त्याच्यावर टॅक्स देतो आणि त्याच्यातून तुम्हाला आमच्यातून पगार चालू आहे. म्हणून तुम्ही इथल्या जे काही राजकीय लोक आहेत त्यांच्याकडे तुम्ही कामाला नाहीत. म्हणून या ठिकाणी इथले जे काय प्रशासनातील अधिकारी आहेत त्यांनी या गोरगरिबांचा विचार केला पाहिजे, नाहीतर या ठिकाणी आम्ही सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते आहोत आणि आम्ही तुम्हाला घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाचे या ठिकाणी निर्देश आहेत 2024-25चे. नागपूरला सुद्धा आता मागच्या 15-20 दिवसापूर्वी एक घटना घडली, त्यांनी त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स पाळल्या नाहीत, तर त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने त्यांना 10-10 लाख रुपये द्यायला सांगितलं शासनाला की तुम्ही त्यांचे घरं पाडले आणि म्हणून तिथे 10 लाख रुपये द्या. अगदी तीच गोष्ट या वडगाव गुप्ताच्या लोकांना सुद्धा लागू होते, कारण या ठिकाणी यांनी सुप्रीम कोर्टाच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत की यांना 30 दिवसाची नोटीस दिली पाहिजे, त्यांच्याकडे काय पुरावे ते बघितले पाहिजे, त्यांचे पुरावे मग त्यांचे दावे तहसीलला कचेरी चालवले पाहिजेत आणि त्याच्यानंतर काय निर्णय घ्यायचा तो घ्यायला पाहिजे.
यावेळी लहुजी शक्ती सेनेचे महाराष्ट्र राज्य सदस्य संजय वाल्हेकर, अहिल्यानगर जिल्हा प्रमुख सुनील शिंदे, जिल्हा समन्वयक किरण कनगरे, सीताराम शिरसाट, पिनू भोसले, नाना जगताप, वंचित बहुजन आघाडीचे अनिल जाधव, बहुजन नेते सुधीर वैरागर, किशोर ससाने, स्वाती साठे, नंदू माळी, बाळासाहेब जाधव, रावसाहेब पवार, सोमनाथ जाधव, सोनू शिंदे यांसह बेघर कुटुंब मोठ्या संख्येनं हजर होतं. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.